आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने शेतकऱ्यांची शेती रखडून गेली आहे. दर्यापूरच्या थिलोरी गावातील कपाशी, सोयाबीनचे पीक पाण्याखाली गेले असून शेतजमीन रखडून गेल्याने शेतातील कपाशी पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी सरकारकडे मदतीची आस लावून बसले आहे. दिवाळीपूर्वी आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, अन्यथा एकाही आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींना गावात फिरू देणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी थेट लोकप्रतिनिधींना दिला आहे. त्यामुळे सरकार नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, अमरावती.
वाल्याची झाली ना कृपा.
उपरवाला म्हणजे?
पाणीच पाणी, पाणीच पाणी सडून राहिले. मच्छर दुनिया भराचे. अजून एक संत्र्यापासून दुसरं सडते. चालू आहे फेकणं.
दादा, कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र. त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक. ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिले.
किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
15 लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला?
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे, हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे याच्या यानं रोगराई झाडावर येते आणि त्याच्या यानं अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिले.
मग याला कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला कोणी. संतर नाही राहिलं साहेब झाडावर, संतर नाही राहिलं.
संत्र नाही राहिलेत. ओके. दादा, तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले, तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता? कसं काही बाकी जे राहिलेले संत्रे ते मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण?
त्याचा आता काही भरोसा नाही आहे, आता पाऊस चालूच आहे आमचा.
हां, मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता?
आता ते खपतीन नाही खपतीन हेही काही गॅरंटी नाही.
तुमचं दादा, तुमची तीच कंडिशन आहे का सगळी?
हो, 70-80 हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा.
खर्च आल्यानंतर आता 7-8 हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी 50 हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी, तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू.
बरं बरं. हां हां. हं, हं, हं.
नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्याजवळ. म्हणजे शेताच्या बाहेर बा तो संत्राच काढून फेकायचा आता पूर्ण, याची सोय नाही आहे.
हां हां. म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही आणणं लावलं तर हे पण म्हणजे लोकांना मजूर लावून करणार?
हे आम्ही 10 शेतकरी मिळून केलं, कारण आमची एवढी ताकद नाही राहिली आता.
हां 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 हां.
10 शेतकरी म्हणून एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टरलाच प्रत्येकाचे 10-20 कॅरेट घरच्या घरी लेकरं बाहेर नेणं आहे आणि वेचणं आहे आणि ते बाहेर फेकून देणं आहे.
अच्छा.
तर पाणीच पाणी आहे ना बा वावरात.
आणि म्हणजे हे पावसामुळंच नुकसान झालं सगळं सगळं.
हा. हा,
झाडाला
हा, पाऊस पाऊस
पावसामुळे.
संतर नाही राहिलं साहेब, झाडाला संतर नाही राहिलं.
एवढाला पाणी आहे टोंगे टोंगे संत्रा.
ठीक आहे. तर दादा, आता मला सांगा की बा, म्हणजे संत्र्याचं जे काही आहे आता, म्हणजे जे जे सेलिंग आहे किंवा व्यापारी वर्ग येतो संत्रा घ्यायला, तर ते म्हणजे व्यापारी येतात का बंद झालेत आता घेण्यासाठी?
आता या व्यक्तीचा 4,75,000त मागितला. हा मोठा खुश होता 15 दिवसाच्या आधी. त्यानं आपले स्वप्न पाहिले, आता हे करू, ते करू. पण आता अशी जी कंडिशन आहे, त्याच्या बगीचे 40,000त मागितला व्यापारी. त्याला म्हटलं, या पद्धतीने देऊन दे, 40,000 भेटते, त्याच्यातच आपलं भलं होईल.
म्हणजे एवढं मोठं नुकसान आजकाल झालं म्हणजे.
नुकसान म्हणजे सांगूच नका, अशी परिस्थिती काय, पुलावून उड्या मारून द्यावं.
अरे, ओके.
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करायचं असेल, जशा पंजाबच्या सरकारनं एकरी 20,000, 50,000 रुपये कबूल केले, ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे. आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे, आपली GDP वगैरे जे आहे एक नंबरवर आहे. त्या उद्देशानं आपल्याला एकरी 50,000 रुपये दिले तर हे शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ, नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे बस.
हे संत्र पहा साहेब तुम्ही, हे संत्र पहा, हे काय करणार आहे याचा शेतकरी? हे संत्र पहा, हे काय करणार आहे याचा शेतकरी?
कोण घेणार आहे विकत?
आता भाऊ, आम्ही हायवे रोडवर झोपतो आता.
आता आम्हाला घुसून मारायचा नाही तर उड्या मारायचा पर्याय नाही.
हे संत्र कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका, हे सांगा ना.
कृषी मंत्री पडला तिकडे, तो त्याच्याच तिकडचं नाही पोंदरा, तर आमचं काय पाहणार आहे? एक तर विदर्भाचा कोणी वाली नाही. म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे. परिस्थिती लय नाजूक आहे आमची.
हे संत्र पहा, हे काय काय होणार आहे संत्र इथं?
आता संत्र्यानं हायवे बंद करणार आहोत आम्ही. ट्रकच्या ट्रक झाल्या लेकरा असे उचलाले नेऊ आणि रस्ते बंद करून टाकू. विषय संपला आता.
या संत्र्याचं करावं काय, करावं काय मी याचं सांगा आता आम्हाला. याले लेवाल नाही कोणी, गळून राहिले संत्र. या संत्र्याचं काय करावं मी? सांगा. द्या काय संत्र?
सरकारनं जर नाही घेतलं तर 7 तहसीलदाराच्या गाड्या ऑफिस समोर जर पुरा ट्रकने उलटा केला तर शेतकऱ्याची अवलाद नाही आम्ही. हे घे ना, तिकून कर ना, खाली तिकडले. तिकून घे ना इकडून.
संत्र.
माझ्या मॅच केलं.